हा बक्षी गहू म्हणजे उंदरं खूप खातो खातात म्हणून हे बक्षी गहू ठेवले. हे जवस, हे वांगे, ही गावठी बाजरी. तर ही पायाच्या दोन ठिकाणी मी ठेवले. ही हायब्रिड बाजरी आहे, तर हिचं पार एक दाणा कशाने खाल्ले. आणि ही गावठी बाजरी तर ही घरात असून मुंग्यांनी सुद्धा खाल्ली आणि पक्षी सुद्धा ही जास्त बाजरी खाती नाही, पक्षी ही बाजरी जास्त खाते. हा कला सोन्या गहू, हा घोसाळा, हा दुधी भोपळा, गावरान भेंडी, ही कुयरू, ही लाल तूर.
हे जुनं ते सोनं आहे आणि हे जर आपण संपवलं तर आपली पिढी संपली असं माझ्या एक मनाला वाटतंय. का आता हे ह्या याचे जर आप फोटो काढून ठेवले तरी पुढच्या पिढीला नाही ओळखू येणार. मग त्यांच्यासाठी आपणच जतन करून ठेवलं पाहिजे, आपणच राखून ठेवलं पाहिजे, तरच आपल्या पुढचा पुढच्या पिढीचा उपयोग आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरापाशी किचन गार्डन असलं पाहिजे, प्रत्येकाला ताजी भाजी खाण्यात आली पाहिजे, ही मी प्रत्येकाला सांगते. महिला दिनानिमित्त मी एवढ्यालाच महिलांना माझी कळकळीची विनंती करून सांगते का मी पण एक महिलाच आहे आणि तुम्ही पण महिलाच आहे, तर सगळं सगळं घरातलं दारातलं म्हणजे सगळं सिरियल महिलालाच करावं लागत आहे आणि सगळं महिलालाच बघावं लागत आहे. पुरुष माणूस येतो, मग हे महिला जे सक्षम होती तर महिलाला जर एक पुरुषांना चांगला हात दिला तर ही महिला चांगली सक्षम होईल आणि चांगल्या प्रकारचं घरामध्ये घडवील.